विनंती. चला, जय हनुमान तालीम संघ वरपे तालीम सर्व कार्यकर्ते चला, आपल्या सर्वांच्या सहकार्यातून ही मानाची चांदीची गदा ठेवण्यात आलेली आहे. जरा गदा फिरवा की उमेश दादा, कुमार केसरीची गदा फिरवा. सशक्त आणि बलवंताचं हत्यार म्हणजे गदा. अधर्माच्या विरुद्ध धर्माची लढाई रामायणामध्ये आणि महाभारतामध्ये ज्या शस्त्राने केली, असं बलवंताचं आणि हनुमंताचं आणि भीमाचं सुद्धा हत्यार म्हणजे गदा. पैलवानकीचं प्रतीक, मर्दुनकीचं प्रतीक म्हणून काय दिलं जातं कुस्तीमध्ये, तर ही मानाची गदा दिली जाते. त्याला खांदा सुद्धा तसा पैलवानाचाच असावा लागतो. वाह, खेड कुमार केसरी कोण होणार? 51 किलो वजनगट कुमार केसरी गदेचा मानकरी याचा फैसला 6 मिनिटांमध्ये लागणार. जय हनुमान तालीम संघ वरपे तालीम. मानाची गदा कोणाच्या खांद्यावर विराजमान होणार याचा फैसला. ओम मेमाने जरा हात वरती कर. ओम लाल काशूम प्रदान केलेला कुरुळी गावचा पोरगा आहे. तर आदेश आवटे हात वरती कर आदेश, हा शेल पिंपळगावचा पैलवान आहे. अशी 51 किलोची कुमार केसरी गदेची कुस्ती. 2-2 मिनिटाचे 2 राऊंड या कुस्तीसाठी असतील आणि 30 सेकंदाची विश्रांती आणि याच्यानंतर कुस्ती लागेल. खेड केसरी कुस्ती स्पर्धा. थांबा जरा. करण बच्चे पैलवान तिसऱ्या क्रमांकाचा बक्षीस घेण्यासाठी आपला सहकारी पाठवा व्यासपीठावरती, तुम्ही स्वतः या. दे आता मला, चल ओपनची कुस्ती दे. 60 किलो झालं, 70 किलो झालं. ओपनची कुस्ती कुठे? बघा जरा कुस्ती. कुमार केसरी पंचांचा निर्णय. 2 गुणांची कमाई, आक्रमकता धारण केलेली आहे. एकच्या डावाची पकड करतोय, पुन्हा 2 गुण, 6 गुण मिळवले. जरा वाजवा की टाळ्या. शिरूर तालुक्यातील वडगाय रासाई या ठिकाणी तालमीमध्ये सराव करतो पैलवान विशाल शितोळे यांचा पठ्ठा येतो. निळा काशूम प्रदान केलेला, आक्रमकता धारण केली सुरुवातीपासून. हो, बलाढ्य ताकदीने लढतोय कुमार केसरी गदेचा मानकरी कोण होणार?
पाहिलं तर तुझ्या सचिन नाना आणि समस्त ग्रामस्थ मरकळ.
हो,
स्टेजवर समस्त ग्रामस्थ.
वा, कुस्ती बघा, 2 गुणांची पुन्हा कमाई. धोकादायक स्थिती दरम्यान कुस्ती बाहेर गेलेली आहे. शांतता पसरली, रोमा रोमामध्ये कुस्ती भिनलेली आहे. या कुस्ती मैदानाचा प्रारंभ महाबली हनुमंताच्या प्रतिमेचं पूजन करून संपन्न झालेली आहे. पुन्हा धोकादायक स्थिती आणि तांत्रिक गुणाधिक्य. विशाल शितोळेचा आवडता पठ्ठा उलटी उडी मारलेला पैलवान विजयी झालेला आहे. आणि विजयी नव्हे तर खेड कुमार केसरी गदेचा मानकरी ठरलेला आहे. जरा हात वरती करा दोन्ही. शबास. जितेंद्र भुसे आणि अविनाश संभाजी लोखंडे बक्षीस वितरण करण्यासाठी मॅटवरती या.